एक महत्त्वाची बातमी, मालवण कुंभार माठ इथल्या घाटात प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. पर्यटकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात महावितरणाकडून गेल्या काही महिन्यांपासून भूमिगत वीज वाहिन्या टाकण्याचं काम सुरू आहे आणि त्याचमुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणात रस्ते खणण्यात आले. याचाच फटका आता वाहन चालकांना आणि पर्यटकांना सहन करावा लागतोय. दृश्य आहेत मालवण कुंभार माठ घाटातली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.